नमस्कार, मी विजया. Vijaya's recipeमध्ये आपले स्वागत आहे. तर चला आज आपण आपल्या भावासाठी बनवूया ही ओले नारळाची छान अशी मऊसूद आणि अगदी पेळ्यासारखी चव असणारी वडी. तर चला आता हे मी ओला नारळ घेतला आहे एक, त्याची मी पाट काढून घेतली आहे आणि याचे तुकडे केले. आता हे मिक्सरमध्ये आपण लावून घेऊया. तर मिक्सरमध्ये असे टाकून घेतले मी, याला आता बारीक बारीक करून घेते. तर इथे मी नारळाची अशी छान मिक्सरमध्ये लावून घेतली आहे, मऊसूद अशी त्याची हे करून घेतली आहे पेस्ट. किसण्यापेक्षा अशी जर वडी केली तर ती छान मऊ होते. तर याच्यासाठी हे तीन साहित्यापासून मी ही वडी तयार करून घेणार आहे आज. एक ओला नारळ घेतला, हा खवा 100 ग्राम आणि एक वाटी साखर. ही साखर पण मी मिक्सरमध्ये लावून घेणार आहे आणि याची पिठ्ठी करून घेणार आहे. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे पॅनमध्ये खोबरं टाकून घेणार आहे पूर्ण आणि छान याला परतणार आहे. थोडा वेळ परतायचं, रंग नाही बदलू द्यायचा याचा. तर उद्या राखी तर आहेच, पण नारळी पौर्णिमा पण आहे. तर मी दरवर्षी माझ्या भावासाठी अशी नारळाची वडीच करते, तुम्ही पण करा. विकतची मिठाई नेऊन भावाचं तोंड गोड करण्यापेक्षा घरी केलेली ही नारळाची वडी नक्कीच करून बघा. तरी ते आपलं खोबरं परतून झालेलं आहे. आता याच्यामध्ये खवा टाकून घेऊ. खवा इथे आपण छान व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि या खोबऱ्यासोबत नारळासोबत खवा आपण छान परतून घेऊ. तर इथे आपला खवा आणि खोबरं छान परतून झालेलं आहे. तर ही पिठी साखर करून घेतली मी विलायची घालून याच्यामध्ये एक वाटी घालून घेऊ याच्यामध्ये. तर ही साखर घालून छान आपण परत याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे आणि वडी छान अशी त्याचा गोळा होतपर्यंत याला छान परतून घ्यायचा आहे. अगदी झटपट तयार होणारा हा एक गोळाचा पदार्थ आहे, कमी साहित्यापासून आणि झटपट आणि चवीला एकदम छान. तर आता हे आपलं छान झालेलं आहे वडीचं मिश्रण तयार, याचा गोळा तयार होत आहे. तर आता हे मिश्रण आपलं झालेलं आहे.
इथे मी या पॉटला तूप लावून घेतलेलं आहे, त्याच्यात मी ही वडी पसरवून घेते. तर ही वडी मी छान पसरवून घेतली आहे या पॉटमध्ये. हे अर्धा तासामध्ये सेट होईल. वडी गरम असतानाच ही गार्निशिंग करून घेतली आहे. पिस्त्याचे काप आणि थोडे गुलाबाच्या पाकळ्या कट करून टाकल्या आहे, कारण गरम असताना जर हे लावले तर छान असे चिपकतात. तर आता मी हे थंड केल्यानंतर पूर्ण काढून घेते. गरम असतानाच काप पण करून दिले आहे मी याला, कारण गरम असताना छान व्यवस्थित म्हणजे वडीला काप बसतात म्हणून. तर ह्या वड्या आता आपल्या झालेल्या आहे छान मऊ, छान अशा पेढ्यासारख्या चव असलेल्या आहेत. ते आता मी काढून घेते पूर्ण. तर तुम्ही पाहू शकता इथे आपल्या छान वड्या तयार झालेल्या आहेत, सेट पण झालेल्या आहे. तर तुम्ही पण तुमच्या भावासाठी उद्या राखीला ह्या वड्या नक्की करा आणि त्या कशा झाल्या मला कमेंट करून सांगा. आणि जर तुम्ही माझी रेसिपी यूट्यूबवर बघत असाल तर माझ्या पेजला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर फॉलो करा. आणि जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. Thank you. तुम्हा सगळ्यांना राखीच्या खूप खूप शुभेच्छा.